मराठी दिनाचे साधून उद्धव ठाकरे शिवसेना गटावतीने डोंबिवली रेल्वे स्थानकाच्या पाच क्रमांक फलाटावर नव्याने बसवलेल्या शेडचे उद्घाटन काल करण्यात आले या शेड अभावी प्रवाशांचे बरेच हाल होत होते विशेषत पावसाळ्यात महिला वर्गाला खूप त्रास होत होता उद्धव ठाकरे शिवसेना गटाकडून या प्रश्नाबाबत आंदोलन करण्यात आले होते आज मराठी भाषा दिनानिमित्त आमचे डोंबिवली पश्चिमचे शहर प्रमुख प्रकाशजी तेलगोटे यांच्या नेतृत्वाखाली आज आमचे सरोवर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाच नंबर प्लॅटफॉर्मला जी शेड उभारण्यात आली आहे त्याचं आज पूजन केलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आज केलेलं आहे कारण ही शेडसाठी गेल्या पाच महिन्यापूर्वी शिवसेनेच्या माध्यमातून एक आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्याची दखल घेऊन प्रशासनाने आज ही शेड उभारली आहे ही शेड विशेषतः महिला डब्यांच्या जवळची शेड आहे पावसाळ्यात उन्हामध्ये महिलांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता आणि ही शेड उभारणीचं चा काम चालू करण्यासाठी आम्ही प्रशासनाला आव्हान केलं होतं आणि त्यांनी त्या ते आव्हानांची दखल घेऊन तातडीनं आज तिथे शेड उभारलेली आहे आम्ही रेल्वे प्रशासनाचं देखील आभार मानतो आणि सर्व नागरिकांना याचा फायदा होईल अशी मला असं मला वाटतं आता बघा एक एक विषय आम्ही रेल्वेच्या संदर्भात घेतो आहे स्टेशनवर होत असलेली गर्दी महिलांना विशेषतः कुठलीही सुविधा उपलब्ध नाही स्टेशनच्या बाहेर शौचालय आहेत पण प्लॅटफॉर्मवरती जे शौचालय असायला पाहिजे महिलांसाठी कारण जर एखादी वृद्ध महिला आहे आणि तिला शौचालयाचा वापर करायचा आहे तर ती काही दोन जीए चढून प्लॅटफॉर्मवरनं बाहेर येऊन शौचालयाचा वापर नाही करू शकत आहे म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे तुम्ही लवकरात लवकर हे शौचालय सुधारा नाहीतर शिवसेनेच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाच्या विरोधात एक तीव्र आंदोलन येत्या काळामध्ये आम्ही छेडणार आहे नमस्कार जय महाराष्ट्र आज आम्ही इथे जे पाच नंबर प्लॅटफॉर्मला आम्ही आलेलो आहोत तर आमच्या जिल्हा प्रमुखांना आम्ही ऑलरेडी आधीच सांगितलेलं आहे की महिलांची गाईड होत आहे टॉयलेट म्हणा महिलांच्या टॉयलेटमध्ये सुद्धा आम्ही त्यासाठी पत्रक दिलेलो त्याच्यामध्ये सुद्धा सुविधा होत आहेत आणि आता हे जे पत्राची शेड इथे घातलेली आहे त्याला पाच नंबर प्लॅटफॉर्मला तर आम्ही सर्व महिला आघाडी व आमचे सगळे पदाधिकारी शिवसेनेचे त्यांचे सगळे आम्ही सर्वांच्या वतीने आमचे त्यांचे आभार मानतो रेल्वे प्रशासनाच्या अंतर आम्ही आजचा जो आमचा उपक्रम झालेला आहे तो आज एक विशेष अवशिष्ट आहे की मराठी भाषा दिन आहे आज त्याच्या निमित्त आज आम्ही आज उपक्रम घेतलेला आहे रेल्वे प्रशासनाचे पण आम्ही आभार मानतो आणि आमचे जिल्हा प्रमुख रमेश पावडे साहेब आहे